City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथे भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिकरित्या वाचन करून जागतिक लोकशाही दिन साजरा करण्यात आला. प्रत्येक देशामध्ये लोकशाहीच्या तत्वांचा विचार, प्रचार, समर्थन करण्यासाठी दरवर्षी पंधरा सप्टेंबर रोजी जागतिक लोकशाही दिन साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने दोन हजार सात साली जागतिक लोकशाही दिनाची सुरुवात केली. जागतिक लोकशाही दिन पहिल्यांदा पंधरा सप्टेंबर दोन हजार आठ रोजी साजरा करण्यात आला. या अंतर्गत जगाच्या कानाकोपऱ्यात सुशासन राबवणं हाच याचा उद्देश आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता यांसारख्या सर्वसमावेशक मूल्यांवर लोकशाही टिकलेली आहे. लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांकडून चालवलेली जाणारी सुव्यवस्था म्हणजे आपली लोकशाही. या यंत्रणेत प्रत्येक नागरिकांच्या मताला, त्यांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या लोककल्याणकारी स्वराज्याची संकल्पना यातून मूर्त स्वरूपात साकार झाली आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही प्रधान देश आहे. भारतीय नागरिकांना संविधानानं दिलेले अधिकार, राज्यकर्त्यांना घालून दिलेल्या मर्यादा, स्वातंत्र्य, समता, बंधुता यांसारखे सर्वसमावेशक मूल्य यावर आजपर्यंत भारतीय लोकशाही अबाधित आहे. त्या अनुषंगानं पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा येथे तथागत गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या पुतळ्यासमोर महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशच्या सचिव ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वात भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून जागतिक लोकशाही दिन साजरा करण्यात आला. ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी बोलताना म्हणाल्या की भारतीय संविधानच भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे. आज देशात, राज्यात आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघात ही लोकशाहीची गळचेपी करून हुकुमशाही आणि गुंडशाहीचं वातावरण पसरवलं जात आहे. त्यामुळे लोकशाहीचा आणि सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. यावेळी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विजयजी अंभोरे, संजयजी राठोड, प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा मीनलताई आंबेकर, प्रदेश महिला काँग्रेस सरचिटणीस नंदिनीताई टारपे, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस सुनील सपकाळ, शहर काँग्रेसचे अध्यक्ष दत्ता काकस, माजी सभापती अंकुशजी वाघ, माजी नगरपालिका उपाध्यक्ष विनोदजी बेंडवाल, आझाद हिंद सेनेचे संस्थापक अध्यक्ष सतीश चंद्रजी राठे, महाराष्ट्र प्रदेश एस सी सेलचे सचिव गौतम मोरे, एन एस यू आयचे जिल्हाध्यक्ष शैलेश खेडेकर, माजी नगरसेवक जाकीर कुरेशी, विनोद गवई, सुधाकर बोडरे, संदीप मगर, प्राध्यापक प्रदीप जाधव, अनंत गवई, बाबुराव सुरडकर, अनंत गवई, सागर जाधव, विशांत सरकटे, मो दानिश, समीर चौधरी आणि टेलर सय्यद साहेब, मुझफ्फर सर, अविनाश जाधव, बाला राऊत, श्रीकांत जाधव, तुषार खरे, आकाश गवई, मुकेश सिरसाट, संतोष बागेले, रवींद्र बुंदे, सविता डुकरे, अंजली मिसाळकर, मोहिनी मिसाळकर, मंदाकिनी आराक, सुनीता मगर, रोशनी मगर, सुशीलाबाई पन्हाळ, अर्चना निर्मळ, दुर्गाताई जाधव यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते.
या हो, सतीश.
या जागतिक लोकशाही दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. अ, संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. काय भावना व्यक्त करतात?
आज जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने सगळ्या देशवासियांना मी लोकशाही दिनाच्या शुभेच्छा देते. खरं म्हणजे भारत हा जगातील सगळ्यात मोठा लोकशाही देश आहे आणि ही लोकशाही जपण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी आपण सर्वजण आटोकाटपणे प्रयत्न करतोय. लोकांचं, लोकांनी, लोकांसाठी, लोकांकरवी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. परंतु आज देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने राज्यकारभार सुरू आहे ते सगळं पाहता लोकशाही नामशेष करण्यासाठी सगळे प्रयत्न देशपातळीवर, राज्य पातळीवर सुरू आहेत आणि त्यातल्या त्यात बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा लोकशाही नसून गुंडशाही, हुकुमशाही अस्तित्वामध्ये आहे असा प्रश्न पडावा अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आहे. आणि भविष्यामध्ये हे बदल आपल्याला करायचा आहे, लोकशाही या ठिकाणी खऱ्या अर्थाने आणायची, ज्या ठिकाणी लोक स्वतःची मत मतं ही कुठल्याही भीतीविना मांडू शकतील, कुठल्याही प्रकारची गुंडाशाही राहणार नाही, कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी तानाशाही राहणार नाही. हा एक प्रयत्न निश्चितच या माध्यमातून राहणार आहे आणि ही सुरुवात आहे. मला असं वाटतं की आजच्या जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेला जनसमुदाय हा निश्चितच हे सांगतोय की बुलढाणा विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये सुद्धा जे ज्या पद्धतीने लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू आहे त्याला लोक कंटाळलेले आहेत आणि ही गुंडशाही संपवण्याचं काम, ही तानाशाही संपवण्याचं काम निश्चितच बुलढाणा विधानसभा मतदारसंघातली जनता सुद्धा करेल.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.